विषय असा आहे मित्रांनो, मी गेलतो आदमापुरात आणि आदमापुरात पण ठिकपुर्लीची सुप्रसिद्ध बर्फी मिळते बघा. याही सद्गुरू श्री संत बाळूमामा ठिकपुर्लीची सुप्रसिद्ध बर्फी मिळण्याचे एकमेव ठिकाण याही सागर डोंगळे यांचं. मग त्यांची मालकीन चुलीवर गरमागरम सुप्रसिद्ध ठिकपुर्लीची बर्फी तयार करत होती. बघतोय तर दूध भरपूर, हे दूधला उकळी कसली आली बघा, नादच खोळा, खतरनाकच अशी उकळी आली. मग अर्ध्या तासाने ही बर्फी बनवण्यासाठी तयार होते बघा दूध. मग इकडं खाली बघतोय तर जाळ, आया मोठ्याच्या मोठं एक लाकूड लावलेलं आणि चार पाच बारकी लाकडं, त्यामुळे बर्फीचं आदान लवकर होते बघा. आणि इथं कस्टमर पण थांबत नाहीत, लक्षालगड देतात बघा. हे खतरनाक बर्फ. आणि हे बर्फी देण्यासाठी बॉक्स ठेवल्यात, प्रत्येकाने 1 किलो अर्धा किलो अशी बर्फी देण्यासाठी यात बर्फी भरून देतात. हे आहे बघा ठिकपुर्लीची सुप्रसिद्ध बर्फी. हे खतरनाकच नादच खोळा अशी लागते बघा. आणि तीही आदमापुरात. जर तुम्ही आदमापुरात आलात तर नक्की हॉटेल श्री सद्गुरू बाळूमामा ह्या इथं नक्की या. बर्फी एक नंबर लागते, खतरनाक म्हणजे खतरनाक, जिभेची चवच जाणार नाही. आणि परत आलात तर परत आणि घेऊन जाशील बघा.